नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रात्रीच्या जेवणामध्ये सोप्या पद्धतीने झटपट असा कमी साहित्यामध्ये बनवा वाटाणा भात. अगदी कमी साहित्यामध्ये हा वाटाणा भात नक्की करून बघा. हा वाटाणा भात बनवायला खूप सोपा आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी वाटाणा, एक बटाटा चिरून घेतलेला आहे. इथं मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. इथं मी 2 वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं मी कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये 2 पळी तेल घालून घेत आहे. 1 चमचा जिरे घालून घेत आहे. जिरे फुलल्यानंतर 2 तेजपत्ते, 2 दालचिनी आणि उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथं मी वाटण तयार करून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे आणि ते पण छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता इथं मी 1 वाटी वाटाणा, 1 वाटी बटाटा, 1 वाटी टोमॅटो घेतलेले आहे. हे सर्व घालून घेत आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व छान असं परतून झालेलं आहे. आता इथं मी 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ घालून घेत आहे. हे पण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तांदूळ छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये मी 2 वाटी तांदूळ घेतले होते, तर मी 4 वाटी पाणी घालून घेत आहे आणि हे पण सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेत आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. तर उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. हे बघा, आता भाताला छान अशी उकळी आलेली आहे, तर मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. इथं मी कुकरचं झाकण लावून घेत आहे. मीडियम गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये भात छान असा शिजतो. गॅस मीडियम करून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर गॅस बंद करून कुकर थंड करून घ्यायचा आहे. आता मी झाकण काढून घेत आहे कुकरचं. बघू शकता किती छान असा आपला वाटाणा भात तयार झालेला आहे. झटपट असा, अगदी मोकळा सुटसुटीत कमी साहित्यामध्ये झटपट असा वाटाणा भात तयार झालेला आहे आणि गरमागरम खायला तर एक नंबर लागतो. तुम्हाला ही वाटाणा भातची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही वाटाणा भातची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.